सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दहावीची परीक्षा संपल्यानं आनंदात दोघे मित्र दुचाकीनं अगर टाकळी रोडकडून अमृतधामच्या दिशेनं जात असताना झालेल्या विचित्र अपघातात दोघा शाळकरी मित्रांचा मृत्यू झाला. आयुष सोमनाथ तांदळे आणि प्रमोद बाविस्कर असे मृत विद्यार्थ्यांचे नाव आहे. दोघेही पंधरा वर्षांचे होते. हे दोघे मित्र दहावीची परीक्षा संपली, पेपर चांगले गेल्याच्या आनंदात होते. याच आनंदात अगर टाकळीकडून ते मंगळवारी दुपारच्या सुमारास दुचाकीवरून प्रवास करत होते. समोरून आलेल्या मालवाहू रिक्षाच्या चालकाने दुचाकीला धडक दिली. या धडकेने दोघेही रिंग रोडवर रस्त्यावर कोसळले. तेवढ्यात पाठीमागून आलेल्या ट्रकनं दोघांना चिरडलं. आयुष जागीच गतप्राण झाला, तर साहिल बाविस्कर हा गंभीररित्या जखमी झाल्यानं त्याच्यावर डॉक्टर वसंत पवार वैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना रात्री त्याचं निधन झालेलं आहे. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात रिक्षा चालक गणेश तुकाराम गाडे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आयुष, साहिल या दोघांना त्यांच्या एका शाळकरी मित्राला भेटायचं होतं. तेथून हे तिघे मित्र हॉटेलमध्ये एकत्र जेवणासाठी जाणार होते. मात्र नियतीला हे मान्य नसावं, त्यांच्यावर काळानं झडप घातली आणि दोघाही अल्पवयीन मुलांना अपघातात आपले प्राण गमवावे लागले. Sunny Kale, Nashik news, Nashik road.